दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील जवळके मातेरेवाडी रोडवर आज दुपारच्या सुमारास वऱ्हाडी घेऊन जाणारा आयशर ट्रक रस्त्याचा अंदाज न आल्याने पलटण्याची घटना घडली आहे. यात अठरा ते वीस महिला आणि पुरुष होते. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु काही महिला आणि पुरुषांच्या डोक्याला, हाताला मार लागला असून घटनास्थळी पिंपळगाव येथील दोन ॲम्ब्युलन्स तात्काळ दाखल झाल्याने जखमींना पिंपळगाव येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. वऱ्हाडी घेऊन जाणारा आयशर आकळारेवरून जवळके येथे लग्नाला येत होता, परंतु जवळकेपासून पाचशे मीटर अंतरावरच हा आयशर पलटला. याबाबत येथील एका वऱ्हाडीने अधिक माहिती दिली आहे.
श्रीकांत कराडे माझं नाव आहे आणि समोरून गाडी आल्याच्या नंतर मी थोडी गाडी यांग दाबायचा प्रयत्न केला, पण साईड पट्टा भक्कम नसल्यामुळं माझी गाडी त्या अंग सरकून गेली आणि त्या साईडला आपले मुरुमाचे गण टाकेले. ती गाडी माझ्या पट्ट्यात आल्यानंतर मी थोडी त्या अंग दाबली, गाडी माझी त्या अंग सरकून गेलेली आहे. अकराळे ते वणी जळुके चाललो होतो.
इथं वनू वणी जळुकी चालले होते कशा लग्नानिमित्त लग्नानिमित्त चालले होते.
हो हो.
आणि काय नेमकी काय या संदर्भात काय झालं, प- घटनाक्रम काय सांगा?
हा तुमचा रोड तुम्ही टाकेले ना, ते जर भक्कम नसल्यामुळं तुम्ही जर त्या अंग गण टाकेले, डबल गाडी क्रॉस कशी करायची आम्ही? हं? मी माझा प्रयत्न केला यांगून गाडी टाकण्याचा, पण गाडी त्या अंग सरकून गेली. समोरचा माझा माझ्या अंगावर येतो, मी थोडा त्या अंग दाबणारच ना, गाडी ती सरकून गेलेली आहे.
हां.
जवळके मातेरेवाडी रोडने वाहनांची नेहमीच वर्दळ सुरू असते, परंतु रस्त्याच्या साईड पट्ट्या भरल्या नसल्याने वाहनधारकांना अंदाज येत नाही. त्यामुळे या रस्त्यांवर अपघाताचे प्रमाण वाढले असून या रस्त्यासंदर्भात गोकुळ झिरवाळ यांच्यासोबत संपर्क केला असता लवकरच राहिलेले काम पूर्ण होईल, संबंधित ठेकेदाराला सांगून साईड पट्ट्या लवकरच भरल्या जातील अशी माहिती गोकुळ झिरवाळ यांनी दिली. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.